नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे न नगरसेवक. तर नगरसेवक झाल्यावर ते काय काय करणार आहेत, काय त्यांच्या व्हिजन आहे, ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी सौरभ राजेंद्र भागडे. मी वॉर्ड क्रमांक चौदामध्ये उभा आहे. तर माझं विजन हेच आहे की ज्या वॉर्डमध्ये मी तिथल्या लोकांसोबत जे काम करणार आहे ते त्यांना सोबत घेऊनच, त्यांचे निर्णय घेऊनच त्यांना सोबत घेऊन चालणार आहे व तिथली वॉर्डमधले सर्व मी कामं करणार आहे. तिथे त्यांचा जो लाईटचा प्रश्न आहे रोडवरती, तर तिथल्या सभासदांना त्या मंडळीला घेऊन तो मी नक्कीच त्यांचा विषय आहे तो पूर्ण करेन. आणि तसंच त्यांचे गटार लाईनचासुद्धा विषय आहे व काही घरंसुद्धा रोडमार्फत जो रोड होणार आहे त्यामुळे घरांनासुद्धा धोका आहे. तर सर्व जी राष्ट्रवादी पक्षातला जो मेन कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन त्यांच्या मंडळासोबत बसून तोसुद्धा आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊन तोसुद्धा त्यांचा विषय आम्ही सोडवू. तसेच राष्ट्रवादीने माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे, मेन करून तर साहिलजी आरेकर जे तालुक्याचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी हा चेहरा दिला आहे, तर नक्कीच त्यांचा जो विश्वास आहे माझ्यावरती तो नक्कीच त्यांचा मी विश्वास पूर्ण करून दाखवेन.
नमस्कार, मी दीपक राजेंद्र शिरदनकर, प्रभाग क्रमांक एकमध्ये उभा आहे. मी एक नंबर वॉर्डमध्ये सर्व विकास कामे तसेच शासकीय योजना, पाण्याच्या योजना ह्या पूर्णत्वास देणार आहे. तरी पाण्याच्या समस्या शहराच्या आहेत, त्यासाठी तटकरे साहेबांनी पंचेचाळीस कोटी देण्याचे आपल्याला आश्वासन दिले आहे. त्याचे प्रोसेस चालू आहे आता. आणि आपण बचत गट आपल्या गुहागर बा बागेमध्ये पाच आहेत, त्याच्यात माझे बचत गट म्हणजे दोन आहेत, त्यांच्यामधून त्या विकास आपण करू शकतो.
नमस्कार, मी समीक्षा रघुनंदन आरेकर, प्रभाग क्रमांक सतरा, गुहागर खालचापाडा इथून उभी आहे. आज आम्हाला नवीन चेहरा म्हणून राष्ट्रवादी पक्षाने संधी दिली तर त्यांचे मी आभार मानते. तर तसेच जर मला जनतेने संधी दिली तर मी नक्कीच त्यांची विकास कामे करेन. तसेच नगरपंचायतीच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यावर नक्कीच पोचवेन. तसेच त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. त्या वॉर्डमधील सतरा नंबरमधील ज्या काही सुविधा आहेत तर त्या त्यांना मी देण्याचा प्रयत्न करेन. तसेच बचत गटांना चांगल्या रोजगाराची संधी प्राप्त करून देईन. तसंच त्यांच्या काही समस्या आहेत त्या नक्कीच मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. तर मला भरघोस मताने विजयी करा एवढंच मी सांगते.
नमस्कार, मी शीतल नरेश कदम, नऊ नंबर प्रभागामधून उमेदवारीसाठी लढत आहे. तर ज्या लोकांच्या काही समस्या आहेत त्या खरंच मी सोडवण्याचा खरंच प्रयत्न करेन. आज आमच्या प्रभागामध्ये पाण्याच्या समस्या आहेत, घरकुल योजना आहेत किंवा न सा रस्त्याचं आहेत, पाकाडी झालेला आहे. ह्या ज्या मी आहेत योजना त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करेन आणि नगरपंचायतीमध्ये माहिती घेऊन सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्याचाही प्रयत्न करेन. आणि आज मला राष्ट्रवादी काँग्रेसने जे त्यांच्या उमेदवारासाठी जे निवडले आहे तर त्यांचं मी आभार मानते.
नमस्कार, मी अन्विता अभिजित मांडवकर. मी प्रभाग क्रमांक बारामधून उभी आहे. अ, याआधी आमच्या वॉर्डमध्ये जे ब- भाजपमधून वगैरे होते उमेदवार, तर अ, आमच्या प्रभागातून काहीच सुधारणा मला दिसलेली नाही. तर यापुढे जर मला तुम्ही संधी दिली अ, निवडून येण्याची, तर मी ती सर्व कामे करण्याचा प्रयत्न करेन. तसेच राष्ट्रवादी पक्षाकडून मला नवीन चेहरा म्हणून अ, उभं केलं आहे, तर मी त्यांचे पण आभारी मानते आणि मला सगळ्यांनी अ, म भरघोस मतांनी विजयी करा. Thank you. माझ्या वाडीतला जो मेन रस्ता आहे तिथे सांडपाणी पावसाळ्यात खूप म्हणजे पूर्ण रस्ता भरलेला असतो. तिथले जे चेंबर आहे ते पूर्ण कित्येक काही वर्ष म्हणजे काय क्लिनिंग वगैरे काहीच त्याचं झालेलं नाही आहे. तर मला पहिलं आहे की विषय की तो त्याच्याकडे लक्ष देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
असू दे.
नमस्कार. दोन हजार पंचवीस गुहागर नगरपंचायतची निवडणूक येत्या दोन तारखेला येऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना गेली दहा वर्ष अनुभव आहेत असा अनुभवी व्यक्तिमत्व असणाऱ्या सौ सुजाता श्रीधर बाक्कर मॅडम यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आम्ही नगराध्यक्ष प नगरसेवक पदासाठी पाच नगरसेवक जे तरुण चेहरे आहेत त्यांना आम्ही या रिंगणात उतरवलेली आहे. त्याच्यामध्ये सौरभ राजेंद्र भागडे असेल जे प्रभाग क्रमांक चौदामधून उभे आहेत, त्याचबरोबर दीपक ताराचंद्र शिरदनकर आहेत ते प्रभाग क्रमांक एकमधून उभे आहेत, त्याचबरोबर अन्विता अभिजित मांडवकर या प्रभाग क्रमांक बारामधून उभे आहेत, त्याचबरोबर शीतल नरेश कदम या प्रभाग क्रमांक नऊमधून उभे आहेत, त्याचबरोबर स समीक्षा रघुनंदन आरेकर या प्रभाग क्रमांक सतरामधून उभे आहेत. हे अशा पद्धतीचे पाच नगरसेवकांचे उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये उतरवलेला आहे. गेल्या पाच वर्षात आमच्या लोकांनी जी काही कामं केली आहेत, सौ सुजाता बाक्कर मॅडम गेली दहा वर्ष नगरसेविका आहेत, बचत गटाच्या माध्यमातून असेल, बागसारख्या गावामधून त्यांनी अनेक विकासाची कामं केली असतील, शिक्षण सभापती नगरपंचायतचं पद त्यांनी भूषवले, अनेक अंगणवाड्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे, अशा विविध क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे. मांडवकर मॅडम असतील, शी शीतल कदम मॅडम असतील, समीक्षा आरेकर, त्याचबरोबर दीपक शिरदनकर, सौरभ भागडे, हे सगळे चेहरे असे आहेत की ज्यांनी त्यांच्या त्यांच्या भागात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याचबरोबर नळपाणी योजना जी गुहागरची प्रलंबित आहे, या नळपाणी योजनेसाठी खासदार सुनील तटकरे साहेबांनी तो प्रश्न आता अंतिम टप्प्यात ती नळपाणी आहे आणि त्याच्यासाठी विशेष करून खासदार तटकरे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शहरामध्ये जे दोन मुख्य समाज आहेत, एक भंडारी समाज मोठा समाज आहे, त्याचबरोबर कुणबी समाज एक मोठा समाज आहे, अन्य समाज देखील आहेत, पण या दोन समाजामध्ये जन्मलेले आणि या शहराच्या प्राथमिक विकासात ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे आदरणीय स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब, आदरणीय स्वर्गीय सदानंद आरेकर साहेब, या दोघांचं या शहराच्या प्राथमिक विकासात योगदान आहे आणि त्यांचं कुठेतरी नाव हे अधोरेखित झालं पाहिजे की त्यांना श्रद्धांजली म्हणून. आणि अनेकांनी या लोकांचा राजकारणासाठी वापर त्यांच्या नावाचा केला असावा असं अनेकांचं मत आहे, परंतु त्यांचं नाव कुठेतरी प्रकाश झोतात राहावं, त्यांना श्रद्धांजली राहावं आणि म्हणूनच आमच्या बाक्कर मॅडम जे आहेत त्यांच्या मागणीनुसार आणि सर्वांच्या नागरिकांच्या एक जी मनातला जी हे होती मागणी होती ती मागणी बाक्कर मॅडमनी उचलून धरली. खासदार सुनील तटकरे साहेबांकडे आम्ही ती मागणी केली आणि खासदार सुनील तटकरे साहेबांनी गुहागर शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब आणि स्वर्गीय सदानंद आरेकर साहेब या दोघांचं नाव त्या ठिकाणी नावाची प्रवेश कमानी व्हावी यासाठी वीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे त्याची टेंडर प्रोसिजर झाली नाही, पण येत्या आचारसंहिता एकदा संपली की त्याचं टेंडर प्रोसिजर होईल. आणि ही खऱ्या अर्थानं बेंडल साहेबांना आणि सदाशेठ आरेकरांना ही आदरांजली असेल, कारण अनेक जण राजकारण आलं की ह्या लोकांचं नाव घेतात, त्यांच्या नावाचा उपयोग करून मतं करतात, परंतु त्यांच्या नावाचा किंवा त्यांच्या विचारांचा वारसा कुठेतरी आपण घेऊन गेलो पाहिजे आणि म्हणून त्यांचं नाव कुठेतरी लागलं पाहिजे ही आमची भावना होती. आणि म्हणूनच आमच्या सर्व लोकांच्या इच्छेनुसार बाक्कर मॅडमनी मागणी केली आणि खासदार सुनील तटकरे साहेबांनी त्याच्यासाठी वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आणि येत्या काही दिवसात त्याचं उद्घाटन पण खासदार सुनील तटकरे साहेबांच्या हस्ते आम्ही करण्याचं आमचं एक नियोजन आहे. आणि अशा पद्धतीचं माझी समस्त गुहागरवासियांना विनंती आहे की हे जे पाच नवीन चेहरे आणि नगराध्यक्षांचं आम्ही जे उमेदवार हे सहा लोकांना ज्यांच्या नावासमोरील घड्याळ ही निशाणी आहे त्या निशाणीसमोरील बटन दाबून आपण गुहागरवासियांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावी ही मी समस्त गुहागरवासियांना एक नम्र विनंती करतो. धन्यवाद.